नमस्कार मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, Unique Academy स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. तुम्हा सर्वांचं आपल्या Raut sir Unique Academy Yavatmal या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आणि इथे आता मी तुमच्याशी आलेलो आहे एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी की काल दुसऱ्या शिफ्टमध्ये तीन जून दोन हजार पंचवीसला शिक्षक भरती दोन हजार पंचवीस टी आय टीचा मी स्वतः पेपर दिलेला आहे आणि त्या पेपरच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहोत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुणालाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा असं आता मी म्हणणार नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला आणि तुमचं टेन्शन जर कमी झालं तरच नक्की लाईक करा आणि नंतर सबस्क्राईबसुद्धा करा आणि मित्रांनासुद्धा पाठवा. मित्रांनो बघा, आता सुरुवातीपासूनच सत्तावीस मेपासून एक सूर सुरू आहे विद्यार्थ्यांचा. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला आहे, अभियोग्यताधारकांनी पेपर दिला आहे, तो प्रत्येक अभियोग्यताधारक काय म्हणत आहे की पेपर सोपा होता. पण त्याच्यासोबत काही अभियोग्यताधारक असं म्हणत आहे, म्हणजे आपण ऐकतोय ते काय म्हणत आहे की अभ्यास करून काही फायदा नाही. तर मला एक गोष्ट सांगायचं आहे की पहिली गोष्ट, पेपर सोपा होता ही गोष्ट शंभर टक्के सत्य आहे. लक्षात घ्या. इथे आता काय म्हणू की बरेच लोक म्हणत आहे कठीण होता, हार्ड होता, मॉडरेट होता, म्हणजे अशा काही गोष्टी आम्हाला भेटत आहे, बघायला मिळत आहे, लक्षात घ्या. तर आता मला एक गोष्ट सांगायची आहे की कठीण असो, हार्ड असो, तो भाग वेगळा, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघा, इथे पेपर सोपा होता आणि सुरुवातीपासून तो पेपर सोपा आहे, लक्षात घ्या, ही गोष्ट शंभर टक्के सत्य आहे. हां, शंभर टक्के सत्य आहे. पण दुसरी गोष्ट मी इथे सांगतो, कशी सर? काही म्हणते की अभ्यास करून काहीच फायदा होऊन नाही राहिला. बघा, ही गोष्ट ही शंभर टक्के सत्य असेल तर इकडे अभ्यास करून फायदा नाही. लक्ष द्या, मी तुम्हाला सांगतो, अभ्यास करून फायदा नाही, अभ्यास करून फायदा नाही ही गोष्ट हजार टक्के चुकीची आहे. ही गोष्ट काय म्हणून सांगा, हजार टक्के चूक आहे. आता म्हणाल कसं सर? त्याचं कारण सांगतो. एक छोटंसं उदाहरण, बिलकुल बरोबर आहे, पेपर सोपा आहे, कारण त्याच्यामध्ये सगळं तुम्हाला जे शिकले आहात, जे सुरुवातीपासून जे यूट्यूब चॅनलवाले ह्या सगळ्यांनी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, त्याच गोष्टी जशाच्या तशा फॉर्मॅटमध्ये तुमच्यासमोर येत आहे. म्हणजे एकंदरीत तो पेपर फुटण्याचाच प्रकार आहे. म्हणजे उद्या परीक्षेला कोणते प्रश्न शंभर टक्के येणार आहे हे तुम्हाला अगोदरच माहिती आहे. म्हणजे सुरुवातीच्या दिवसचे म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस मेचे विद्यार्थी सोडले तर बाकी विद्यार्थ्यांना ते सर्व माहीत आहे. म्हणून अभ्यास म्हणजे नेमका आपल्याला करता येत आहे.
लक्षात घ्या, नेमका आपल्याला करता येत आहे हे लक्षात घ्या. पण आता तुम्हाला सांगतो की मग पेपर कठीण का होत आहे, वेळ का बरं पुरत नाही आहे, हा एक पुन्हा महत्त्वाचा मुद्दा. म्हणजे सुटतच नाही आहे, तुम्ही कितीही लक्षात घ्या, म्हणजे भले भले जे काही काही लोक एम पी एस सीमध्ये महाराष्ट्रातून पहिले आले, पण लक्षात घ्या जे सांगतात की स्वतःला महागुरु असं म्हणतात, आणि स्वतः मी सुद्धा पेपरमध्ये जाऊन काय तर बरेच प्रश्न जे आहे त्यांना उत्तरे काहींची माहीत असताना पण वेळेअभावी काढू न शकल्यामुळे तिथे फक्त आपल्याला एखादा पर्याय टीक करावा लागतो, तुक्के मारावे लागतात. तर अशी परिस्थिती शिकवणाऱ्या शिक्षकांवर सुद्धा येत आहे. त्याचं कारण काय? आता मला एक गोष्ट म्हणायची आहे की बेरीज तुम्हाला सर्वांना येते, बघा बेरीज तुम्हाला सर्वांना येते, म्हणून जर समजा पाच सहा अंकी संख्या दिल्या, बघा इथे काय म्हणून सांगा, सहा अंकी सहा संख्या दिल्या तुम्हाला उदाहरण, आणि ते सगळे अंक एकत्र केले मिसळले असं म्हटलं, आणि मग त्याचा मोठ्यात मोठ्या मोठ्यात मोठी संख्या लहानात लहान मोठ्याकडून लहानाकडे संख्यांचा क्रम तयार केला असं म्हटलं, आणि मग लहान आणि मोठ्या संख्येचा गुणाकार करा असं जर म्हटलं, मग याच्यात तुम्हाला काय होते की प्रश्न पूर्ण समजला, पाच सहा अंकी संख्या आहे, त्यांचे सगळे अंक एकत्र करायचे आहे, मोठ्याकडून लहानाकडे संख्यांचा क्रम लावायचा आहे, सगळ्यात मोठ्या आणि सगळ्यात लहान संख्येचा गुणाकार करायचा आहे, बेरीज येते, क्रम येते, वजाबाकी येते, भागाकार येते, सर्व येते, पण हा करायला वेळ किती जातो? बघा पेपर सोपा आहे हे जेवढं सत्य आहे तेवढंच वेळ मॅनेजमेंट होत नाही हेही तेवढंच सत्य आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. बघा मी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला पुढे काही सांगणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. तर आता बघा मला काय सांगायचं आहे, अभ्यास करून फायदा नाही हे जे काही विद्यार्थी म्हणत आहे की पॅटर्नला दोष देणे वगैरे, हे थोडंसं चुकीचं आहे. आता तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो, उदाहरण मस्त समजून घ्या. बघा आता समजा तुम्हाला म्हणजे तुम्ही रोज पाच पोळ्या खाऊ शकता. ऐका मी काय सांगतो सर, किती पोळ्या खाऊ शकतो आम्ही? तर पाच पोळ्या खाऊ शकता, म्हणजे तुम्हाला सर्व सिलेबस माहीत आहे, अभ्यास झालाय, सगळं ओके आहे तुमचं, तुम्ही पाच पोळ्या खाऊ शकता. पण तुम्हाला पाच पोळ्या खायला दहा मिनिटे लागतात, हा एक महत्त्वाचा विषय. बघा पाच पोळ्या खायला तुम्हाला सर किती वेळ लागतो? दहा मिनिटे लागतात. पण आता मी जर म्हटलं की हे पाच पोळ्या आहे, लक्षात घ्या किती पोळ्या आहे सर, पाच पोळ्या आहे, हां, आणि मी म्हटलं एका मिनिटात खाऊन दाखव, एका मिनिटात खाऊन दाखव, तर ते तुम्हाला पॉसिबल होणार नाही. ही एवढी गोष्ट फक्त समजून घ्या. पेपर सोपा आहे हे बिलकुल करेक्ट आहे, लक्षात घ्या, पेपर सोपाच आहे, मी तुम्हाला सांगतो पेपर सोपा आहे. पण सोपा आहे याचा अर्थ तुम्हाला मोठमोठ्या बेरजा दिल्या आणि ते करून दाखवा म्हटलं आहे काय, अरे बेरीजच विचारली, पण त्या विचारण्याला एक पद्धत आहे, टाइम लिमिटेशन्स असते, प्रत्येक गोष्ट एक विशिष्ट वेळ घेत असते, हे I B P एसला कळणं गरजेचं आहे की प्रत्येक गोष्ट एक विशिष्ट वेळ घेत असते, हे I B P एसला कळणं गरजेचं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून I B P S म्हणते की पाच पोळ्या आणि एका मिनिटात खाऊन दाखवा, हा एक महत्त्वाचा विषय. तर आता तुम्हाला सांगतो ह्याच्यामुळे तुम्हाला वेळ मॅनेज होत नाही हे लक्षात घ्या. म्हणजे तिथे पहिला तर विषय दोन पैकी कोणती गोष्ट गरजेची आहे सर, तर बघा सांगतो की अभ्यास सगळ्यात महत्त्वाचा.
वेग केव्हा येईल तुमच्या पेपर सोडवण्याला, वेग केव्हा येईल? तर अभ्यास जर असेल तरच वेग येईल. म्हणून अभ्यास सगळ्यात महत्त्वाचा. मग आता हा पाच पोळ्या जर एका मिनिटात खायची पाळी येत असेल तर एखादा काय करेल माहित आहे का, तो अभ्यास काय म्हणून सांगा, जसं म्हणतात तर पुस्तकाचा चहा करून पिला म्हणते आम्ही, म्हणजे प्रत्येक शब्द शब्द ओळण ओळ डॉट सगळं काही माहित आहे, म्हणजे विरामचिन्हासहित माहित आहे एखाद्या पुस्तकातली गोष्ट. तर एवढी गोष्ट असणे हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगतो, तुमचं इतका सराव असेल, इतकी प्रॅक्टिस असेल, इतकी प्रॅक्टिस असेल, आणि मग समजा आता हे पोळ्या खायचं उदाहरण घेतलं मी, तर सिलेबस तुम्ही काय केलेला आहे, मिक्सरमध्ये टाकलेला आहे, त्याचा काय बनवला आहे सांगा, ज्यूस बनवला आहे त्या पोळ्यांचा, त्या पोळ्यामध्ये धरून पुन्हा काय म्हणून सांगा एक लिटर दूध टाकलाय वाटल्यास, आणि मग त्या पोळ्यांचा काय केला, ज्यूस बनवला आणि पिऊन टाकायचे आहे. मग तसं पोळ्या मी पाच मिनिटात, पाच पोळ्या दहा मिनिटात न खाता, मग आता त्या पाच पोळ्या जर आपण काय केलं, धरून ज्यूस करून भरकन पिऊन टाकला, तर हे का हे कधी शक्य होईल? जर प्रचंड सराव असेल, प्रचंड अभ्यास असेल तर ही गोष्ट काय होईल सर, तर ही गोष्ट काय सांगा शक्य होईल. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा काय आहे, अभ्यास आहे. भावी परीक्षांसाठी सुद्धा हे लक्षात ठेवा, इथून कोणी कोणाचं ऐकणारा नाहीये, लक्षात घ्या. I B P S वगैरे आहे, M P S C, I B P S, T C S, कोणतीही एक्झाम असू द्या, तर इथे तुमच्या सरावाला भयंकर महत्त्व आहे. आजही तुम्हाला सांगतो, जे दोन दिवस पुन्हा बाकीच्यांचे पेपर आहे त्यांच्यासाठी एक गोष्ट सांगू इच्छितो की पेपरमध्ये काहीही बदललेलं नाहीये, जसं आहे तसंच आहे. हो, थोडे काही प्रश्न जे आहे त्यांच्या काय म्हणून सांगा प्रश्नाच्या शब्दामध्ये वाढ झाली, लेंदी झालेले आहे, पण असं खूप काही बदल असं म्हणता येत नाही. सुरुवातीपासून जे तुम्ही ऐकलं, यूट्यूबला शेकडो व्हिडिओमध्ये बघितलं, ते सर्वच्या सर्व तसंच आहे. पण मला सांगायचं आहे की इथे तरी तुम्ही ते प्रश्न नेमके परीक्षेला जे प्रश्न येत आहे त्याचा सराव, मला डायरेक्शन येते म्हणून सोडून देणे असं करू नका. त्या डायरेक्शन तुम्ही ड्रॉ करून पहा, म्हणजे आकृती ड्रॉ केल्याशिवाय, प्रॅक्टिकल केल्याशिवाय तुम्हाला ते काहीच समजणार नाही आहे, हे लक्षात घ्या, हे समजून घ्या व्यवस्थित. आणि महत्त्वाचा मुद्दा आहे हा एक विषय. आणि तुम्ही काय करा, परीक्षेला जे जे टॉपिक आहे, आता कालच्या याच्यामध्ये जेवढे काही आतापर्यंत आपण म्हणू की तुमचं सेटिंग अरेंजमेंट आहे, पझल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे काय म्हणून सांगा पझल विक कॅसलेट डी काय काय डी कॅसलेट डी आय वगैरे विचारलं तुम्हाला, आणि त्याच्यानंतर आपण ते कोडिंग, डिकोडिंग, चायनीज कोडिंग, आणि त्याच्यानंतर डायग्राम्स म्हणा, नंतर ॲड्रेस म्हणू, आणि मराठीमध्ये तर पॅराग्राफ आहे, पॅराजंबल आहे, इंग्रजीमध्ये सुद्धा पॅराजंबल आहे, वर्ड स्वॅपिंग आहे, अँटोनिम्स आहे, सिनॉनिम्स आहे, तर आणि उपयोजित प्रश्न सगळे मानसशास्त्रावर हे जसेच्या तसे आहेत, जे तुम्ही आतापर्यंत ऐकत आला तसेच आहे, फक्त काही प्रश्नामध्ये थोडी त्याची लेंथ वाढलेली आहे, हे पहिल्यांदा समजून घ्या. आणि म्हणून पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट, एक गोष्ट सांगतो की जेवढ्या लोकांनी परीक्षा दिली आहे त्यांनी तर एक गोष्ट डोक्यातून काढून टाका की परीक्षा दिल्याच्या नंतरही काही लोकांना टेन्शन आलं आहे की आता माझा तर पेपर असा गेला, माझं कसं होईल, इतरांना मार्क्स मिळतील. दादा लक्षात घ्या, ही परीक्षा सर्व विषयांची नव्हतीच, टेन्शन घेऊ नका. हे उदाहरण लक्षात ठेवा की परीक्षा आहे कशाची, परीक्षा आहे पोहण्याची. बघा, पोहणे या विषयाची परीक्षा आहे आणि त्याच्यामध्ये आपण शर्यतीमध्ये लावलं कोणाला, तर मासा. लक्षात घ्या, मासा नंतर आपण काय म्हणू सांगा, वानर.
लक्षात घ्या, मासा, वानर, त्याच्यामध्ये आपण काय म्हणू सांगा, गरुड, लक्षात घ्या, चिमणी, घार. तर तुम्हाला इथे कन्फर्म झालेलं आहे काय, कोण जिंकणार आहे या स्पर्धेचा विनर कोण आहे, मासा आहे, मासा. लक्षात घ्या. मग तसंच ही जी परीक्षा आहे सर्व विषयांना न्याय देणारी अजिबात नाही आहे. म्हणून लक्षात घ्या, फक्त ज्यांचं मॅथ रिझनिंग असेल आणि ते प्रॉपर असेल ह्याच विषयांचं मूल्यमापन होत आहे. मला एक म्हणायचं आहे की एखादा उत्कृष्ट भूगोल शिकवणारा असेल, उत्कृष्ट इतिहास शिकवणारा असेल, ज्याचं मराठीवर प्रचंड प्रभुत्व आहे किंवा फक्त इंग्रजीवर जास्त प्रचंड प्रभुत्व आहे, तर तशा शिक्षकांची महाराष्ट्राला विशिष्ट विषयासाठी गरज आहे आणि ते शिक्षक या परीक्षेतून निवडल्या जात नाही आहे. तर हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून एखाद्याला आपल्यापेक्षा खूप जास्त मार्क्स पडले तर तुम्ही निराश होऊ नका, कारण तो त्याचा तो विषय होता, कारण सिस्टममध्ये चूक आहे, परीक्षा पद्धतीमध्ये चूक आहे. पण लक्षात घ्या, म्हणजे हा पॅटर्नच नसतो, एक विशिष्ट पॅटर्न असतो की समजा आता मला सांगा, ज्याला मॅथ रिझनिंग जमत नाही किंवा ज्याची पार्श्वभूमी जी आहे ती आर्ट्समधून आहे, बघा एखाद्या विद्या पार्श्वभूमी आर्ट्समधून आहे आणि त्याला ते काठावरच मॅथ रिझनिंग जमायचं, आणि असं काय म्हणून सांगा, नोटिफिकेशन निघाल्यापासून म्हणजे काही एक दोन महिन्यामध्ये वगैरे काय ते होणार नाही आहे. पिंड असतो काही काही लोकांचा मॅथ रिझनिंगचा, हे लक्षात घ्या. मग ते जर होत नसेल मग त्यांना काय करायचं, पण त्याला भूगोल उत्कृष्ट जम, त्याच्यासारखा भूगोल कोणीच शिकवू शकत नाही, त्याला इतिहास उत्कृष्ट जम, त्याच्यासारखा इतिहास कोणीच शिकवू शकत नाही. मग ह्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? मग शाळेत काय फक्त महाराष्ट्राच्या सर्व शाळांमध्ये फक्त काय मॅथ आणि रिझनिंग शिकवलं जाणार आहे का? नाही, हे समजून घ्या. आणि बघा, मराठी आणि सायकोलॉजीच्या प्रश्नाने रिझल्टवर फारसा फरक पडणार नाही आहे. त्याचं कारण सांगतो मी तुम्हाला की ते प्रश्न जनरली सर्वांना सुटण्यासारखे आहे. म्हणजे यांनी पुन्हा रिझल्ट कुठे आणून ठेवलेला आहे, तर रिझल्ट हा मॅथ रिझनिंग मॅथ रिझनिंगमध्येच आणून ठेवलेला आहे. तर हे लक्षात घ्या. मग ह्यांनी करायला काय पाहिजे होतं, एवढे सब्जेक्ट आहे, विषयानुरूप पात्रता आहे, विषयानुसार जागासुद्धा येणार आहे, मग ह्यांनी काय करायला पाहिजे होतं, तर काय करायला पाहिजे होतं की तुम्ही तुम्हाला मॅथ रिझनिंगवर भर द्यायचा आहे ना, तर मग ज्यांचा सब्जेक्ट मॅथ सायन्स आहे तर त्यांना तुम्ही स्पेशली किती टफ करा, किती प्रॉब्लेमॅटिक करा, हरकत नाही. आणि जो ज्याला सब म्हणजे जसं तुम्हाला लँग्वेज निवडीची संधी असते तसं तुम्हाला सब्जेक्ट निवडीची संधी असणं हे सुद्धा गरजेचं होतं त्या ठिकाणी. म्हणजे समजा तुम्हाला भूगोल भूगोल मराठी आहे, भाषा भूगोल आहे, तर तुम्हाला त्या भाषेचे आणि भूगोलाचेच प्रश्न यायला पाहिजे होते आणि मग ते प्रश्न कितीही टफ होऊ द्या, ते तुमच्यासाठी हरकत नव्हते. पण आता इथे ॲक्च्युअल शिक्षकाची निवड हे पायाभूत जे सिस्टम आहे लक्षात घ्या, पायाभूत रचना जी आहे म्हणजे परीक्षा महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची हीच चुकलेली आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मार्क्स कमी पडले टेन्शनमध्ये येऊ नका, कारण तुम्ही कोण होते, गरुड होते, तुमची सवय होती. तुमची सवय काय होती माहिती आहे का, आकाशामध्ये उंच भरारी घेणे, इवन ढगांच्या वर जाऊन सुद्धा भरारी घेण्याची तुमची सवय होती. पण तुम्हाला सांगतो, शर्यत पोहण्याची होती, त्याच्यात तुमचा अंगभूत तो गुणच नव्हता, तो गुणधर्म नव्हता, ते एलिमेंट्स पोहण्याचे तुमच्यामध्ये नव्हते. बा मासाला जर म्हटलं पाण्याच्या बाहेरून आकाशामध्ये उड तर तो उडणार नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो की इथे कसं आहे की मासा तोच पास होईल त्या परीक्षेमध्ये, हे लक्षात ठेवा. आणि जर समजा उडण्याची परीक्षा जर असती तर नक्कीच गरुडच पास झाला असता, हे लक्षात घ्या. या झाडावरून त्या झाडावर उड्या मारण्याची परीक्षा असती तर वानर पास झाला असता, पण लक्षात घ्या. म्हणून मला सांगायचं काय आहे ते लक्षात घ्या. आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे मान्य करा, डोक्यात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सुरुवातीला मी सांगितली होती, ह्याला चॅलेंज नाही आहे, हे लक्षात घ्या. जसं तुम्हाला सांगतो की अभ्यासाला चॅलेंज नाही, म्हणजे हा जर सराव जो आहे, प्रॅक्टिस जी आहे, ती तुम्ही जर भयंकर म्हणजे समजा तुम्ही आपण काय म्हणू सिटिंग अरेंजमेंटचे जे प्रश्न आहे चारशे पाचशे जर सोडवले असते तर त्यातला प्रत्येक बारकावा मी तुम्हाला वारंवार सांगतो की मोठ्या मोठ्या गोष्टी मी शिकवतो, क्लासवाले शिकवतात, सर्व लोक शिकवतात, पण तुम्हाला सांगतो छोट्या छोट्या गोष्टी फक्त सरावानं प्राप्त होतात. बघा, म्हणजे एक प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं म्हटलं जाते. सरावाने माणसाला पूर्णत्व येते. याच्यात पुढे एक गोष्ट ॲड करा, खूप सरावाने माणसाला चांगले पूर्णत्व येते, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून जे दोन दिवसानंतर ज्यांचे पेपर आहे त्यांनी जे चॅप्टर मला येते म्हणून मी परीक्षेत आरामात सोडवू शकतो अशाही चॅप्टरचा सराव करा, अशाही टॉपिकचा सराव करा. म्हणजे किमान त्याचे दोन तीन दोन तीन एक्झाम्पल तरी सोडवून पहा, म्हणजे ते परीक्षेत तुम्हाला सोपे जाईल, हे लक्षात घ्या. आता पुढे काय झालं की आपण असं लक्षात घेऊ की रिझल्ट काही येऊ द्या, पण एक लक्षात ठेवा की अभ्यासाशिवाय पर्याय नाही आहे. रिझल्ट काही येऊ द्या, त्याचं टेन्शन घेऊ नका. आणि परीक्षेमध्ये असं गृहीत धरा की हा शिक्षक भरतीमध्ये लागला, ह्याचे मार्क्स चांगले आहे, माझा पेपर चांगला गेला नाही, ह्या टेन्शनमधून बाहेर या. बघा, जगामध्ये काही फक्त एकच परीक्षा नाही आहे, जगामध्ये खूप साऱ्या परीक्षा आहे आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्यच तसं परीक्षा आहे. तुम्ही समायोजन नावाचा प्रकार शिकलेले आहे. समायोजनाला एकच शब्द दिला, ॲडजस्टमेंट. लक्षात घ्या, इंग्रजी वर्ड आहे तो ॲडजस्टमेंट. लक्षात घ्या, इथे काय म्हणून सांगा, तडजोड. समायोजन म्हणजे आयुष्याशी तडजोड करणे, तर ती करायला शिका. म्हणून विनाकारण पेपर चांगला गेला नसेल, काही विद्यार्थ्यांनी खूप रडत मला फोन करत आहे, सर आमचं असं झालं, सर आमचं तसं झालं. अजिबात टेन्शन घेऊ नका. हा जो तुम्ही एकदम सर्वोत्तम आणि उत्कृष्ट सिलेबस शिकलेले आहात, मला माहीत आहे की जर समजा तुम्हाला एक तास वेळ जर जास्त दिला असता की हजारो विद्यार्थी म्हणजे दोनशे मार्क्स घेतले असते, काही एकशे नव्वदच्या वर राहिले असते. ज्यांचा अभ्यास झालेला आहे खूप, त्यांनासुद्धा पेपर वेळेअभावी काय सोडवता आला नाही. हे मी सुरुवातीला पोळ्यांचं एक्झाम्पल दिलं होतं आणि त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं ते म्हणजे कसं की तुमची क्षमता आहे पाच पोळ्या खाऊ शकता, पण त्याला विशिष्ट वेळ लागणारच आहे, हे लक्षात घ्या. आणि इतर परीक्षांसोबत ह्या परीक्षेची जर तुलना करतो म्हटलं आपण तर मग त्याच्यात काय होतं ते बघा की फक्त पंचवीस प्रश्न असतात. गणित आणि बुद्धिमत्तेचे फक्त पंचवीस प्रश्न असतात आणि इतर प्रश्न म्हणजे पन्नास टक्के पेपर तर भाषेवरच असतो, म्हणजे पाहिल्याबरोबर सोडवा, म्हणजे इंग्रजी मराठी, आणि पंचवीस प्रश्न तेही जी केचे पाहिल्याबरोबर सोडवा, येत असेल तर उत्तर द्या, नाहीतर नका देऊ. तर त्या अनुषंगानं थर्टी सिक्स सेकंड असा प्रतिप्रश्नासाठी वेळ असतो. पण हे I B P एसला कोण सांगा, लक्षात घ्या. I B P S म्हणते की आम्ही सुद्धा थर्टी सिक्स सेकंड एवढा तुम्हाला काय म्हणून सांगा वेळ दिलेला आहे. अरे पण तुमच्या प्रश्नांची लेंथ बघा, तुम्ही म्हणी वाक्यप्रचार जरी विचारताय ना तर ते सुद्धा पॅराग्राफच्या अनुषंगानं विचारताय. मग हे किती बरोबर आहे? म्हणजे एखादा पॅरा दिलेला आहे, त्याच्यानंतर मग त्याच्या म्हणीचा अर्थ त्याच्यात लपलेला आहे, म्हण कोणत्या वाक्यात आहे ते शोधायला तुम्ही सांगत आहे. तर तुम्ही सिलेबस जो आम्हाला देत आहे तर तो सिलेबस एकदम करेक्ट आहे, नो प्रॉब्लेम, पण त्याच्यासाठी करेक्ट वेळसुद्धा विद्यार्थ्यांना देणं गरजेचं आहे. मी तुम्हाला एक उदाहरण देतो की एक हँडिकॅप विद्यार्थी होता, लक्षात घ्या, आणि त्याच्यासोबत एक बँकिंगचा रायटर दिला, समजून घ्या. बँकिंगचा रायटर प्रति तासामागे वीस मिनिटं काय होते, वेळ जास्त होता, हे समजून घ्या. म्हणजे त्याला दोन तास चाळीस मिनिटं, तर त्या बँकिंगच्या रायटरला सुद्धा वेळ नाही पुरला, त्याचे सुद्धा काही प्रश्न सुटले. म्हणजे पहा, दोन तास चाळीस मिनिटाचा वेळ असूनही आणि तो एक बँकिंगमध्ये एक्सपर्ट असताना सुद्धा त्याचेही काही प्रश्न सुटले, काही प्रश्न राहून गेले. याच्यावरून तुम्ही कल्पना करू शकता की ज्यांची गणित आणि बुद्धिमत्तेची पार्श्वभूमी नाही आहे किंवा गणित येतात पण ज्याची सोडवण्याची स्पीड कमी आहे आणि विदिन टू आवर्स एकशे वीस प्र सॉरी दोनशे प्रश्न हे आपल्याला सोडवताना नक्कीच दमछाक होणार आहे, नाकीनऊ येणार आहे. आणि त्याच्यामुळे मग ह्या विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीची exam I B P S ही नकोशी वाटणार आहे, हे तेवढंच सत्य आहे. पण मित्रांनो, आपण इतरांपासून भिन्न आहोत. आपण जो अभ्यास केलाय तो प्रामाणिकपणे केलाय, मला माहिती आहे. म्हणजे आणि काही शिक्षक म्हणतात की आम्ही शिकवलं तेच आलं. दादा, आम्ही शिकवलं तेच नाही, महाराष्ट्रात जेवढ्याही लोकांनी शिकवलं त्या प्रत्येकाने शिकवलेलं परीक्षेला आलेलं आहे. म्हणजे कोणीही मिसगाईड केलेलं नाही आहे, कोणी ट्रॅक सोडून गेलेला नाही आहे. आम्हाला माहिती आहे, आम्हाला शेकडो रिप्लाय आहे विद्यार्थ्यांचे, ते आम्हाला सांगत आहे की सर सिलेबसमधलं सर्वच्या सर्व आलेलं आहे, पण तिथे तुम्हाला सोडवण्यासाठी वेळ भेटला का? बघा, एखाद्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत नसेल तर नो प्रॉब्लेम, माहीतच नसेल तो प्रश्न सुटला त्याला तुक्का मारून, पण तुम्हाला कन्फर्म माहीत आहे की मी ह्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत होतो जर वेळ असता तर देऊ शकत होतो वेळ. ह्या गोष्टीचं प्रचंड दुःख विद्यार्थ्याला होतं, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. पण मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, अभ्यास वाया जाणार नाही आहे, अभ्यासाला चॅलेंज नाही आहे. आणि ह्या अशा परीक्षामधला सगळ्यात मोठा जो पॉईंट ठरतो तो म्हणजे कोण ठरतो हे लक्षात ठेवा, तो म्हणजे काय, तुमची प्रॅक्टिस. आता ज्यांचे स्कोअर काहीने वाढेल, नॉर्मलायझेशनमध्ये कमी जास्त होईल हे लक्षात घ्या, तर ते फक्त प्रॅक्टिसमुळे, अति प्रॅक्टिस, भयंकर प्रॅक्टिसमुळे काय म्हणून सांगा, ते गणित भराभर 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 तुम्हाला येईल. आणि म्हणजे त्यांनाही दोनशे मॅनेज होणार नाहीये, कारण इथे रथी महारथी, गुरु महागुरु, आणि आम्ही सुद्धा तुम्हाला सांगत आहोत की स्वतः आम्ही परीक्षेमध्ये बऱ्याच प्रश्नांना तुक्के मारून आलोय. मग ह्याचा अर्थ काय झाला की लक्षात घ्या, पेपर एखाद्याला मॅनेज झालाही असेल, अपवाद असतीलही तसे काही, मी असं म्हणत नाही की कोणालाच मॅनेज झाला नाही, म्हणजे असतीलही अपवाद, नो प्रॉब्लेम. पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की आपला तुक्के मारावे लागले ह्याचं वाईट वाटून घेऊ नका, कारण तो वेळेत पूर्ण होणारा पेपर. मग मॅनेजमेंट नावाचा प्रकार तुम्ही काय करणार आहे? मग मॅनेजमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला गाईड करणारे काय सांगत आहे की हे प्रश्न सोडून द्या, ते प्रश्न सोडून द्या. बघा शेवटी मुद्दा कुठे येऊन ठेपला, प्रश्न सोडून द्या. म्हणजे त्याचा अर्थही असा होत आहे की वेळेमध्ये जो दिलेला नियत नियोजित वेळ आहे त्या वेळेमध्ये काय होत नाही आहे, तुमचे प्रश्न पूर्ण होत नाही आहे. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणून मित्रांनो परत एकदा सांगतो, ज्यांचा पेपर झाला आहे त्यांनी निश्चिंत व्हा, दुसऱ्या परीक्षांची तयारी करा आणि निव्वळ त्या पेपरवर माझा पेपर असा गेला तसा गेला असं मंथन करत राहू नका. पोहण्याची परीक्षा होती आणि तुम्ही मासा नव्हते तर तुम्ही गरुड होते, तुमची फील्ड वेगळी, तुमचा विषय वेगळा, तुमचे अंगभूत सब्जेक्ट वेगळे, ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवा. आणि पुन्हा एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांचा पेपर आहे समोर त्यांनी तुम्ही जे म्हणजे टॉपिक मी सहजरित्या सोडवू शकतो म्हणून त्यांची जर तुम्ही प्रॅक्टिस करत नसाल तर हा एक महत्त्वाचा संदेश आहे. आज उद्या परवा ज्यांचे पेपर आहे तर त्यांनी त्या कमीत कमी त्या दोन तीन चार चार एक्झाम्पलची तरी प्रॅक्टिस करा असं मला सांगायचं आहे. आणि पेपरमध्ये मी म्हटलं की माझा स्वअनुभव, तर माझ्या स्वतःच्या अनुभवामध्ये पेपर सोपा होता हे एवढं सत्य आहे, त्याच्यापेक्षा मोठं सत्य असं आहे की तो वेळेत पूर्ण होत नाही. आणि तुम्हाला जर तीन तास वेळ दिला तर मी असं सांगतो की हजारो पोरं आहे जे दोनशे पैकी दोनशे प्रश्न घेऊ शकत होते, त्यात आम्ही सुद्धा. पहा लक्षात घ्या, म्हणजे एकशे नव्वदच्या वर असं काही अपवाद होतील मागे पुढे, पण तुम्हाला सांगतो की पण आता स्कोअर, मग काही विद्यार्थी म्हणतील सर तुमचा स्कोअर किती राहील, त्याला काही अर्थच नाही आहे. लक्षात घ्या, म्हणजे एखाद्या शिक्षकाने शिकवलेल्या जे विद्यार्थी असतो तो विद्यार्थी शंभरपैकी शंभर मार्क्स घेऊ शकतो, पण त्याला वर्षभर शिकवणारा शिक्षक तो शंभर घेत नाही. ह्याचा अर्थ त्या शिक्षकाच्या स्कोअरवरून त्याचं मूल्यमापन करणे हे सुद्धा फार चुकीचं ठरते, हे लक्षात घ्या. आता माझा स्कोअर राहील किती हे सध्या तर मी सांगू शकत नाही, पण पेपर बऱ्यापैकी गेला हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, जर समजा पेपर गेल्याच्या नंतर तुम्ही काही लोक टेन्शनमध्ये आले असेल तर अजिबात टेन्शनमध्ये येऊ नका. तुम्ही लक्षात ठेवा की ते वेगळे होते, आपण वेगळे होतो. समजा तुमचा एखादा सब्जेक्ट आहे हिस्ट्री वगैरे आणि तो अतिशय प्रॉपर आहे तुमचा, खूप प्रॉपर आहे, मग मला सांगा जर विषय वाईज जर पेपर असता तर त्या विषयामध्ये तुम्ही कसा स्कोअर केला असता, लक्षात घ्या. मग कसा एकदम टॉपचा स्कोअर केला असता, म्हणजे तुम्ही हे लक्षात घ्या की आपण आपल्या विषयामध्ये, आपण आपल्या क्षेत्रामध्ये कसे आहोत सांगा, टॉप आहो, ह्या आपण विसर विसरून चालणार नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला सांगतो की असं खचून जाऊ नका. मग बाकीचे म्हणतील अरे तो तर लागला, तू नाही लागला, तू एवढा अभ्यास केला, त्याचा स्कोअर जास्त झाला, ह्या गोष्टीचा काही अर्थ नाही आहे. बघा आयुष्यामध्ये हजारो क्षेत्र आहे, हजारो परीक्षा आहे, सरळ सेवा आहे, एम पी एस सी आहे, तलाठी आहे, कंबाईन आहे, ग्रामसेवक आहे. पहा लक्षात घ्या, इतर सगळ्या वर्ग तीन वर्ग चारच्या खूप साऱ्या परीक्षा आहे, दरवर्षी कोणत्या ना कोणत्या परीक्षा त्याच सेंटरला होत राहतात, म्हणून अभ्यास वाया जात नाही. सिलेबसचं समायोजन करा, सिलेबस जवळजवळ त्या परीक्षांचा सारखा आहे, म्हणून एवढं टेन्शन घ्यायचं नाही. मला बऱ्याच लोकांचे फोन आले आणि खूप विद्यार्थिनी विद्यार्थी रडत होते, सर म्हणे जीव तोड मेहनत घेतली पण आम्ही एकशे वीसच्या पर वर जाऊ नाही शकलो. मग त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहो, हे लक्षात घ्या. आणि म्हणून काय आहे की तुम्ही जिथे आहात ते सर्वोत्तम आहात, हे लक्षात घ्या. म्हणजे तुमचा जर समजा इकॉनॉमिक्स असेल आणि पेपर जर इकॉनॉमिक्सचा असता तर तुम्ही त्याच्यामध्ये बाजी मारली असती. मग इथे काय सांगा, मॅथ रिझनिंग आणि प्रॅक्टिस ह्या दोन गोष्टी ज्या लोकांच्या चांगल्या होत्या त्या लोकांनी बाजी मारलेली आहे. पण होऊ शकते त्यांना ते बाकीचे प्रश्न येतील की नाही येतील, पण त्याच्यात I B P एसने पेपरमध्ये पॅटर्नमध्ये प्रॉब्लेम केलेला आहे, कारण त्या पेपरमध्ये काही ढंगच ठेवला नाही आहे. जे मराठी, इंग्रजी आणि आपण सायकॉलॉजी म्हणू तर ते सगळ्यांना येतील असे प्रश्न टाकलेले आहे. मग एक महत्त्वाचा मुद्दा की हे प्रश्न जे होते ते सगळ्यांना वेळेस चुकतील असे टाकणं जरुरी होतं, हे समजून घ्या. पण तिथे काय म्हणून सांगा, जे भेदभाव झाला त्याच्यामध्ये आपण काय म्हणून सांगा, तो कशात झाला, तर तिकडे इक्वॅलिटी आलेली आहे, मराठी, इंग्रजी आणि काय म्हणून सायकॉलॉजी ह्याच्यामध्ये इक्वॅलिटी आलेली आहे, कारण तिथे काहीच विचारत नाही आहे, विचारत बरोबरच आहे पण ते सगळे इम्प्लिमेंटेशन आहे. म्हणजे ज्यांचं मॅथ रिझनिंग बरोबर आहे ते विद्यार्थीसुद्धा त्या प्रश्नांची उत्तरं बरोबर देऊ शकतील असे ते प्रश्न आहे. पण ज्यांचं ते म्हणजे तिथे मूल्यमापनाला संधीच नाही आहे. कुठे संधी नाही आहे सांगा, आपण काय म्हणू त्याच्यामध्ये मराठी म्हणा, इंग्रजी म्हणा. आता इंग्रजीमध्ये जे येत असतील, आता पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा, जे बँकिंगची बँकिंगशी रिलेटेड विद्यार्थी त्यांचं मॅथ रिझनिंग चांगलं असेल, त्यांचं इंग्रजी चांगलं असणार आहे, पहा लक्षात घ्या. म्हणजे ते स्कोअर वाढवण्याला पुन्हा एक काय सांगा, त्यांना संधी मिळणारच आहे, तर हे लक्षात घ्या. म्हणून परत सर्वांना एकदा विनंती आहे, नव्या जोमाने, नव्या उमेदीने, नव्या त्वेषाने, नव्या जोशाने पहा तुम्ही इतर परीक्षांची सुद्धा तयारी करा, अभ्यास करा. आणि आता ही जी परीक्षा झाली आहे, संपली आहे, तुमचा पेपर झालेला आहे, त्यांनी अजिबात म्हणजे डोक्यातून काढून टाका की आपला अभ्यास वाया जाणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि अभ्यास वाया जाणार नाही ते दुसऱ्या परीक्षेमध्ये नक्की कामात येणार आहे. आणि एम पी एस सीच्या परीक्षांना वगैरे याच्यापेक्षाही म्हणजे अतिशय तुम्ही संथपणे सोडवला तरी तुमचे सर्व प्रश्न पूर्ण होतात, ह्याची मला खात्री आहे. कारण त्या ठिकाणी एकदम ऑथेंटिक आणि सप्रमाण चाचण्या असतात, पारदर्शक असतात आणि त्या चाचण्यांची सप्रमाणता खरोखरच वाखाणण्याजोगी असते. हाही एक महत्त्वाचा विषय. बघ, हाच पेपर जर एम पी एस सीने आता एक उदाहरण जर घेतलं आपण, हीच परीक्षा अशीच परीक्षा आणि जर समजा के व्ही एसने जर घेतली तर के व्ही एस काय करते माहिती आहे का, की फक्त दीडशेच प्रश्न आहे, इथे दोनशे प्रश्न दिले आहे, टी आय टी म्हणजे दोनशे प्रश्न दिले आहे, पण के व्ही एसला आपण जर गेलो तर तिथे काय म्हणू दीडशे प्रश्न दिलेले आहे. आणि दीडशे प्रश्नामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो की फक्त वीस प्रश्न हे मॅथ रिझनिंगवर असतात. वीस प्रश्न म्हणजे कल्पना करा, तिथला शिक्षक होणं ह्याच्यापेक्षा सोपं आहे. आणि पर्याय म्हणून तुम्ही सगळे लोक, आता आमचा अभ्यास तर वाया जाणार नाही ना, तर ही गोष्ट डोक्यातून काढून तुम्ही के व्ही एसची सुद्धा तयारी करू शकता, हेही लक्षात ठेवा. मित्रांनो, मी एक माणूस बोलताना चुकू शकतो, पण लक्षात घ्या, म्हणजे माझा प्रत्येकच मुद्दा खरा असेल असं नाही, पण तुम्ही स्वतः त्याच्यावर त्या मुद्द्यावर विचारमंथन करणं गरजेचं आहे. आणि आपला पेपर झाला म्हणून काय म्हणून सांगा, आपल्याला स्कोअर कमी येईल या चिंतेत, या निराशेत, या म्हणजे निराशेच्या गर्तेत जाऊ नका, त्याचं अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जे येईल ते येईल. बघा, ज्यांचा चांगला गेला आहे त्यांचा जर काही प्रॉब्लेमच नाही, पण ज्यांना असं वाटतंय की मला मी असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, ह्या ह्या गोष्टीमध्ये आता तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊ नका.
आता काय सांगा, इन्व्हॉल्व्ह होऊ नका. आता पुढे काय आणि पुढे काय लक्ष आहे आपलं, तर त्याच्यावर म्हणजे फोकस करा. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की भूतकाळामध्ये आपण जर समजा गाळून बसलो तर आपण काय म्हणून सांगा, म्हणजे वर्तमान हातातून आपल्या निसटत जातो आणि भविष्याचा विचार करत नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. तर आता जे पुढे परीक्षा आहे त्यांच्यासाठी फक्त एवढं सांगेल की सिलेबसमध्ये काही चेंज नाही, जे आहे तेच आहे, काही प्रश्न लेंदी झालेले आहे आणि जे तुम्हाला असं वाटते परीक्षेमध्ये की हे आपण तर सहज सोडवू शकतो त्याचीसुद्धा प्रॅक्टिस करा. हे वाक्य अंडरलाईन करून ठेवा, म्हणजे तुमचा वेळ तिथं वाचेल, परीक्षेत वाचेल, हे लक्षात घ्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. Thank you so much.